नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. माझे बरेच दिवस व्हिडिओ आले नाहीत, कारण माझे जे मधले धीर मी तुम्हाला दाखवलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये आबा, तर ते आता नाही राहिले आणि त्यांचं आत्ताच कार्य झालेलं आहे. तर त्यानंतर काल माझी मांजर लकी ती सुद्धा गेली, ती नाही राहिली आता आपल्यामध्ये. अगदी मुलांपेक्षा जास्त मी त्यांना जीव लावत होते. आता तिचीच बाळं ब्लॅकी आणि राणा आहे. तर ब्लॅकी तुम्ही तर बघू शकता, इथे माझ्या बाजूला झोपलेलं आहे. खूप जपते मी, खूप म्हणजे खूप. आणि आहोसुद्धा म्हणजे कधी मुलांना खाऊ आणत नाही, पण त्यांना नेहमी म्हणजे लगेच घेऊन येणार. त्यांना कॅट फूड, नॉनव्हेज आणि दूध याशिवाय काहीच खात नाहीत ते, दुसरं काहीच खायला मागत नाहीत. पण तरीसुद्धा कधीच त्यांना कुठल्या गोष्टीचं कमी पडू दिलं नाही. जवळजवळ 5 वर्ष होती ती. तिला लहानाची मोठी केली, तिची बाळं सांभाळली बरीच. तिची बाळं म्हणजे असं कोणी कोणी घेऊन गेले की आम्हाला तुमच्या लकीला बाळ झालं की द्या म्हणून. बरीचशी बाळं तिची म्हणजे अशी हे केली आणि खूप गोड होती, खूप म्हणजे खूप. तिला बघून सगळेच घाबरायचे. म्हणजे ती थोडी दिसायला जरी अशी असली तरी खूप गोड होती हो. आणि खूप म्हणजे असं तिला सगळं समजायचं, आपण जे काही बोलू ना ते सगळं तिला समजायचं. ती सगळ्यांना म्हणजे अशी धावायची सगळ्यांवर, पण मला आणि अहोंना कधीच म्हणजे तिने काही केलं नाही, कधी नखं लावली नाही किंवा काही नाही. आणि प्रत्येक डिलिव्हरीच्या वेळेस आपल्या बेडवरच असायची कायम ती. प्रत्येक डिलिव्हरी तिची बेडवरच झालेली आहे. आणि खूप म्हणजे खूप अशी गोंडस आणि एकदम निरागस होती. खूप भारी होती माझी लकी, खूप म्हणजे खूप. तिला बरीच बाळं झाली, पण म्हणजे तिने असं बाळांना कधी असं हे केलं नाही. एक आई काय असते ते म्हणजे तिच्याकडून मी सुद्धा शिकले. खूप म्हणजे बाळांना असं जीव लावायची. तिची बाळं कोणाला असं द्यायला गेलं की असं गपचूप द्यावं लागायचं, नाही दिसलं की ती ओरडायला सुरुवात करायची आणि कोणाच्याच अशी जवळ बसायची नाही. इतकं म्हणजे ती, आम्ही दोघं तिला जास्त क्लोज होतो असं. आणि खरंच खूप म्हणजे अशी एकदम लाघवी अशी लकी. आणि म्हणजे शब्दच नाही आहेत माझ्याकडे असं सांगायला. खूप दव पडत होती हो.
तिचा ब्लॅकीचा आणि लकीचा हा एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. दोघेही म्हणजे सोफ्यावर झोपले होते. त्यांच्यासाठी सेपरेट असं काहीच नसायचं. कुठेही कोणाच्याही बेडवर, सोफ्यावर कुठेही असायचे. मांडीवर आपण बसलं की लगेच मांडीवर येऊन बसणार. खूप भारी अशी माझी लकी. आणि हा राणा आहे, लकीचं सर्वात पहिलं बाळ. पहिलं बाळ त्याची आठवण म्हणून म्हणजे आपण राणाला म्हणजे ठेवलं होता. आणि बघा किती गोंडस दिसतो तो सुद्धा. त्याचं वजन आत्ता 7.5 किलो आहे आणि एकदम राजबिंडाच दिसतो. खूप भारी आहे, खूप म्हणजे खूप देखणं आहे. आणि म्हणजे याचे थोडेसे केस कमी आहेत आणि ब्लॅकीला केस जास्त आहेत, पण तरीही म्हणजे हा किती म्हणजे हे वाटतो बघा. आणि खरंच म्हणजे कधीच त्यांना असं वेगळं किंवा म्हणजे घरातलं पार्ट नाही असं समजलंच नाही. हे घरातले सदस्याप्रमाणेच यांनासुद्धा म्हणजे आपल्या बाजूलाच असतात, बाजूला बसतात, मांडीवर येऊन बसतात, झोपायला आपल्या जवळ असतात. म्हणजे कधीच त्यांना अंतर दिलं नाही कुठल्याच गोष्टीचं. खूप भारी अशी माझी ही तीन बछडी आहेत. हा माझा ब्लॅकी आहे, लकीचाच बाळ आहे. मी बसले तर माझ्या बाजूला येऊन बसले आणि किती शांत झोपलाय बघा.
जो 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 जो. 가자.
मुलांनाही खूप वाईट वाटलं. खूप जीव लावतात, बघितलं ना किती जीव लावतात ते. पण काय शेवटी.
어?
तिला चालायला येत नव्हतं तरी ती तशीच म्हणजे पाय ओढत म्हणजे असं थोडंसं लंगडत लंगडत ती चैतन्याच्या बेडरूममधून आमच्या बेडरूममध्ये आली आणि जवळच बस म्हणे. म्हणजे जवळ बसून तिला गोंजारलं तरी पण ती अशी म्हणजे गुर्रत होती. कधीच म्हणजे ती अशी करत नव्हती, पण काय माहिती का म्हणजे असं फक्त ती म्हणत होती की जवळ बस म्हणून. आणि म्हणजे पूर्णच तिला मार खूप जोरात बसला असल्यामुळे तिला म्हणजे काहीच करता येत नव्हतं आणि तिने काही खाल्लं पण नाही आणि दूधही पिलं नाही, पाणीही पिलं नाही, काहीच नाही. शेवटच्या क्षणापर्यंत ती अशी शांत बसून होती. डॉक्टरांनाही बोलवलं, पण डॉक्टर यायच्या आधीच म्हणजे त्यामुळे काहीच करू शकलो नाही, काहीच काहीच करू शकलो नाही. खूप वाईट वाटतंय, खूप म्हणजे खूप. आपण मुक्या प्राण्यांना जीव लावतो आणि म्हणजे पोटच्या पोरापेक्षाही जास्त प्रेम म्हणजे त्यांना देतो, पण असं काही झालं की खरंच खूप वाईट वाटतं, खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. आणि लकी म्हणजे आमच्या घरातला एक हिस्साच, म्हणजे आम्ही 4 मेंबर आहोत, तर लकी, ब्लॅकी आणि राणा अशी 3 मांजरं आहेत माझ्याकडे. लकी आणि लकीचीच बाळं ब्लॅकी आणि राणा आहेत. तर म्हणजे कधीच कधीच म्हणजे त्यांना असं अंतर दिलं नाही, कधीच त्यांना असं हे केलं नाही. पण खूप त्रास होतो, खूप म्हणजे खूप त्रास होतो जेव्हा आपल्या घरातलाच एक मेंबर देवाघरी जातो, खूप त्रास होतो. खूप वाईट गोष्टी झाल्या या महिन्यामध्ये म्हणजे आमच्या घरामध्ये. आणि असो, इथून पुढे व्हिडिओ येत राहतील आणि लकी आणि आबांच्या आत्म्यास शांती लाभो हीच इच्छा, हीच प्रार्थना तुम्ही सर्वांनीही करा आणि आम्हीही सर्व करतो.